नमस्कार मुलांनो, आता आपली सगळ्यांची तोमोई ह्या शाळेची इतकी सुंदर ओळख झालेली आहे. अनेक वेळा तुम्हाला तुमच्या शाळेत जाताना सुद्धा तोमोईची आठवण येतच असेल, नाही का? शाळा म्हटली की सुट्टी म्हटली, सुट्टी म्हटली आपण म्हटलं बघितलं की तोमोईमधल्या सगळी मुलं नवीन वर्षाची किंवा थंडीची सुट्टी घालवून आता शाळेत परत आलेली आहेत. शाळेत परत आल्यानंतर त्यांच्यासाठी एक गंमत जम्मत वाट बघत असते. आणि ती गंमत जम्मत म्हणजे काय, तर एक नवीन गाडीचा डब्बा आलेला असतो आणि त्या गाडीच्या डब्यामध्ये त्यांचा जो शाळा स्वच्छ करणारा जो असतो रायोचान म्हणून, ज्याला सगळीजणं खूप आदर करतात, नेहमी नमस्कार करून जात असतात, त्यांनी त्याच्यावर खूप मेहनत करून त्याच्यामध्ये खण बनवलेले असतात आणि हेडमास्टरांनी ती सबंध गाडीचा तो डब्बा पुस्तकांनी भरलेला असतो. बरोबर ओळखलं मुलांनो, म्हणजे ही असते आता तोमोईची लायब्ररी. आणि त्याचप्रमाणे हेडमास्टर त्यांना सांगतात, मुलांनो ही आहे तुमची लायब्ररी. मुलांनो आता आजपासनं इथे काही नियम नाही, कुठलंही पुस्तक कोणी पण घेऊ शकतो. अमुक वयाची मुलं अमुक पुस्तक असं काही नाही, जे तुम्हाला आवडेल ते पुस्तक घ्या. पण आता तोतोचानला कळतं की आपल्याला कुठे एवढं मोठं मोठं वाचता येतंय, आपल्याला तर थोडं थोडंच वाचता येतंय. म्हणून मग ती काय करते, चित्र असलेलं पुस्तक निवडते. दुसरा एक मुलगा असतो, त्यांनी अशी गाणारी चित्र असतात त्याचं पुस्तक निवडतो. आणि सगळ्या मुलांच्या हातात पुस्तकं येईपर्यंत नुसता गदारोळ चाललेला असतो त्या वर्गामध्ये. आणि तितक्यात एक मुलगा म्हणतो सरांना, सर आपण आजचा पहिला पिरियड लायब्ररीचाच ठेवूया का? तर तोमोईमध्ये तर सगळ्यांना मुभा असते, कुठलाही अभ्यास कधी पण करा. त्यामुळे सर म्हणतात सगळ्यांची अशी इच्छा आहे, चला घ्या घ्या एक पुस्तक आणि वाचत बसा सगळीजणं. मग सगळीजणं वाचायला लागतात. वाचता वाचता काय होतं, ज्याच्याकडे ते सिंगिंग पिक्चर्सचं पुस्तक असतं तो वाचता वाचता गायला लागतो. अरे एक गोल आला एक टिकली आली, एक गोल आला एक टिकली आली, दोन काठ्या आल्या त्याचं नाक झालं, असं तो आपलं गात. केस किती छान, केस किती लांब. पण आता कसं असतं, तोमोईमध्ये प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा प्रत्येक मुलाचं टाइमटेबल पण वेगळं असतं. म्हणजे एक मुलगा जर इतिहास शिकत असेल तर दुसरा मुलगा गणित करत असेल, तिसरा इंग्रजी शिकत असेल. त्यामुळे प्रत्येकाला दुसरं मूल जरी जोरात वाचत असलं तरी त्याचा कुठल्याही पद्धतीने त्रास होत नाही बरं का. त्यांना पहिल्यापासून सवय असते की किती पण आजूबाजूला गोंधळ असला तरी आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपल्या अभ्यासामध्ये कसं ठेवायचं हे त्यांना पूर्ण माहीत झालेलं असतं. त्यामुळे तो गात असतो तरी काही कोणाला त्रास होत नाही. आणि गंमत तुम्हाला आता तोतोचानच्या गोष्टीच्या पुस्तकाची गंमत सांगते. तोतोचाननी एक जपानी फोक टेल्सचं पुस्तक घेतलेलं असतं. हां, त्या फोक टेल्समध्ये काय गोष्ट असते की एक खूप श्रीमंत माणूस असतो आणि त्याला एक मुलगी असते. ती मुलगी असते, तिचं लग्न ठरवायला सगळीजणं अगदी खूप नाकी नऊ आलेले असतात. तिचं लग्नच ठरत नसतं. का बरं? तर आता हसा बरं का तुम्ही मुलांनो, कारण तिला पादायची खूप सवय असते असं त्या पुस्तकात असतं. त्यामुळे तोतोचान ते वाचता वाचता खूप हसत असते. आणि गंमत काय होते की शेवटी तिचं एकदा लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर लग्न होतं आणि ती घरी येते. घरी आल्यानंतर ती एवढी एक्साइट असते की आपलं लग्न झालं, आपलं लग्न झालं, आपलं लग्न झालं, म्हणून ती एवढी जोरात पादते, एवढी जोरात पादते की त्या हवेनी, त्या वायूनी तो तिचा जो नवरदेव असतो किंवा नवरा असतो तो असं गोल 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 त्या वाऱ्यानी फिरायला लागतो आणि चक्कर येऊन खाली पडतो. ही गोष्ट जेव्हा इतर मुलं ऐकतात तेव्हापासनं ते पुस्तक तर सगळ्यांचं पॉप्युलर पुस्तक होतं. सगळी मुलं त्या ट्रेनमध्ये अशी नुसती एखादी मुंबईची लोकल ट्रेन अगदी एकदम भरलेली आहे पण सगळीजणं फक्त वाचतायत असं चित्र तुम्ही डोळ्यासमोर आणा बरं का. आणि मुलं सगळी ती पुस्तकं वाचत असतात. त्याच्यानंतर कधीसुद्धा जर पाऊस आला आणि मुलांना बाहेर खेळायला मिळालं नाही तर सगळीजणं धावत धावत लायब्ररीमध्ये यायची आणि एखादं पुस्तक घेऊन वाचत बसायची. वाचता वाचता तर इतकी मशगूल व्हायची की कोणाला शूला लागली तरीसुद्धा इतकी दाबून धरायची की अगदी आता जायलाच पाहिजे म्हणून असं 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 अगदी तुम्ही धरता ना शू आणि मग आई ओरडते, अगं लास्ट मिनिटपर्यंत कशाला, जेव्हा लागली होती तेव्हा का नाही गेलीस, असं म्हणते की नाही आई. तर तसंच धरून धरून धावत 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 जायचे. मग हेडमास्टर म्हणतात आता ह्या लायब्ररीच्या शेजारी एक बाथरूम बांधायला पाहिजे बाबा, कारण ही मुलांची अवस्था माझ्याच्याने बघवत नाही. आता मुलांनो, ह्याच्यातनं पालकांनो तुम्हाला एक होमवर्क देते. तुमच्या मुलांच्या शाळेमध्ये नक्की वाचनालय असेल. आजच्या पेरेंटिंगचं खूप मोठं चॅलेंज म्हणजे प्रसारमाध्यमं, टॅब्स, आपले कम्प्युटर्स ह्याच्यावरती मुलं किंवा TV ह्याच्याशी खूप मुलं ॲडिक्टेड झालेली आहेत. त्यांना त्यांच्यापासून लांब जर ठेवायचं असेल तर तुम्हाला पालकत्व म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे. अशा वेळी पुस्तकं जी आहेत ना हे तुमचे मित्र बनतील. त्यामुळे तुमच्या मुलांच्या शाळेमधलं वाचनालय किंवा तुमच्या आजूबाजूचं जे वाचनालय असेल तिथे जाऊन पुस्तकं आणा. मुलांना पुस्तकप्रेमी बनवा. जेवढी पुस्तकं मुलं वाचतील तेवढी ती जगशहाणीसुद्धा होतील. पुस्तकांची नावं तुम्हाला हवी असेल तर आम्हाला सुप्रजामध्ये कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला अवश्य पुष्कळ नावं पाठवू. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला अवश्य सांगा. आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगा. खाली नोटेशन्सची बेल आयकॉन आहे ती दाबायला विसरू नका. तर ही गोष्ट कशी वाटली ते अवश्य आम्हाला सांगा.